हम्म, तुम्हाला तर माहीतच आहे बायकांचा मूड ऑफ झाल्यानंतर काय करतात. तसंच मी पण एक काहीतरी केलं बाबा. तर काय केलं माहिती आहे का, इथे मी आले खूप सारी खरेदी करून, म्हणजे मनाला एकदम सुकून मिळाला आणि मूड माझा आपोआप चांगला झाला. तर मी इकडे ना माझे ड्रेस शिवायचे होते खूप सारे, टॉप जीन्सवरचे टॉप शिवायचे होते, ब्लाऊज शिवायचे होते. त्याच्यासाठी माझ्याकडे ना कापडच शिल्लक नव्हते असं. तर मग म्हटलं चला आज शनिवार आहे आणि मस्तपैकी असं आमच्या इथे ना सेल लागतो शनिवारचा कटपीसचा फक्त. तर तिथे जाऊन असे छान छान असे कटपीस म्हणायला तर कटपीस घेतले नाही जास्त, तीन चारच घेतलेत, पण बाकीचे खरेदी मात्र खूप सारी केलेली आहे. भक्तीसाठी, माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीच्या मुलीसाठी असं मी ना ठरवून ठरवून बघितलं तर हे आणायला गेले होते. एक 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 असं प्रत्येकाला कुठला चांगला वाटेल असं बघून बघून आणले. ह्याच्यात तुम्हाला कोणता आवडला जरा कमेंट करून सांगा. आणि हा तर माझा आहे, पण भक्तीने ह्याच्यावरती चान्स मारून घेतला. घरात आल्या आल्या बोलली भक्ती मला, मम्मी ह्या ड्रेसचाच फक्त, मला बाकीचे कुठलेच नकोत, हा फक्त एक जो आहे ना ह्याचा मला लॉंग टॉप शिव. झालं, जो मला आवडला होता तोच लेकीला पण आवडला. आणि इकडे जाळीदार पण घेतले जॅकेट शिवायला. आणि हे सगळी करामती कोण करणार आहे माहिती आहे का, माझी बहिणाबाई. इकडे सुट्टीला आली की तिच्याकडून सुट्टी द्यायचीच नाही, सगळं शिवूनच घेऊन पाठवून द्यायचं. मग मग त्याच्यासाठी माझी तयारी तर पाहिजेत ना अगोदर, ब्लाऊज पीस, ड्रेसचे कापड हे सगळे. तर त्याच्यामुळं ना हे सगळं अगोदर आणून ठेवलं, कारण की ती आता थोडे दिवसानं येणार आहेत, त्याच्याकडून हे सगळं तयार करून घ्यायचे आहे. आणि तोपर्यंत आणि पुढचा शनिवार मिळतोच, मग आणि थोडेफार घेऊन यायचे. आणि मग काय पंधरा वीस कपडे तरी तयार करून ठेवायचे, कारण की गणपती येतोय ना, गणपती गणपतीमध्ये नवीन नवीन घालायला रोज रोज काहीतरी वेगळं नको का? खरं सांगा, ह्याच्यातलं तुम्हाला कोणता आवडला? आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी पाठवून देते खरंच. हम्म.